एक एक गुतलाय, एक गुतलाय, मस्त घोडा मासा गुतलाय पा, घोडा घोडा. हे पहा मित्रांनो, एकदम छान असा मासा गुतलाय पा. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मी चालू आहे धरणाक, म्हणजे धरणाक आहे ना, जो आमचा मित्र आहे भीमा दादा, त्याने ना जाळा टाकलाय माशाचा, छोट्या माशाचा एक जाळा टाकलाय. तर तो मला सकाळी म्हणला तू जाऊन धरणाक, त्याच्यात मासं गुतलत का नाही पै. तर चला आता त्यांना काल संध्याकाळवरून टाकलाय, तर मग मी चालू आहे आता काढायला, म्हणजे आज. तर मग गुतला असतील तर पाहू आपण, बरं पाहू आता त्या जाळ्यात किती मासं गुतलं ती. तर भीमा दादा येणार आहे तसा जनावरांक, पण त्याला अजून टाईम आहे, पण तोपर्यंत मी जातो धरणाक आता, आणि मग किती मासं गुतलं पाहू मित्रांनो. बरं चला. आणि नुकताच जेवण झालं मित्रांनो, आणि मग चालू आता रस्ते ना, पण समोर पहा ते डोंगर आहे समोर ना मित्रांनो, डोंगर सुद्धा दिसते नाही, एकदम असा दुखट दुखट आहे, एकदम धुक्याचा असा वातावरण आहे. वातावरण नेहमी बदलत राहत आहे, कधी स्वच्छ तर कधी असा दुखट ढगाळ वातावरण आहे. आणि ऊन सुद्धा आज कमी आहे थोडंसं, झंबकच वातावरण झालं मित्रांनो. आता कसा ह्या झाडांचं पानही पार खरून गेलं, पिकून गळून पडलं की आता हे नवीन पाली फुटल म्हणायला, पण मग ती पार चैत्र महिन्यात, आणि ते समोर पार डोंगर सुद्धा नाही दिसते. आणि हे असं वातावरण असं ना मित्रांनो, थंडीसुद्धा म्हणजे कमी होते. कधी स्वच्छ वातावरण झाला का लगेच थंडी वाढते, आणि धुक्याचं वातावरणामध्ये उष्णता वाढते, म्हणजे वातावरणामध्ये सारखा बदल होत राहतोय. आणि मग त्याच्यामुळं मग ह्या असं या वातावरणामध्ये ना मग जुनी दुखणी दुखणी उठणार, तर कोणाची कंबर दुखणार, तर कोणाचा हातपाय दुखणार, आजारपण वाढतोय साथीचं. आणि त्यापासून समोर तिकडं धरण नाही, ते तर मी नेहमीच दाखवतोय आपल्याला. तशी भीमा गुरं येणार आहे ती, त्या इकडे येणार, पण त्याला टाईम होणार आहे ना. मग तो म्हणा आपला जाळा कोणी चोरून न्या बसलाय, किंवा मग मासा गुतला तर ते खराब होतील ना, मग तूही काढून घेऊन किती गुतलत का नाही. आता मित्रांनो चला मला उत्सुकता आहे बरं, मासं गुतलत का नाही पाहू, चालू आपण त्या धरणाकडे. आणि ह्या समोर जे झाड दिसतंय ना, ह्या पहा याला काहीच असा पाना नाही राहिली, ते आहे आळवाचं झाड. मग त्याला आता नुकतीच म्हणजे नवीन पालवी फुटायला सुरुवात झाली हे पहा. आणि याची ज्या फळा राहतात आळवा, त्याला गोड राहतात मित्रांनो. त्या उन्हाळ्यात मी दाखवली होती, तरी आमच्या काही मित्रांनी नसतील ना पहिली, तर मी ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करील. हे एवढा खराब झाड राहतं ना मित्रांनो, याला काट येत नाही पहा, एकदम तिसकट काचा, पायामध्ये जर भरला ना तर कामच होणार, लय बेकार काटे राहते ती, पण फळा एकदम गोड राहते ती. चला आता चालू आहे मला साथीदार आहे आज कुंडल कॅमेरामॅन म्हणून त्यालाच आणला मी. पूर्ण पडीत राहतं ह्या जुरा मित्रांनो, आमच्या काय काही पिका राहतात पण त्या पिकाही व्यवस्थित येत नाही, वांदरा माकडा अशी खाऊन घेतात ती पूर्ण. आता प प ह्या पूर्ण कोरडवाहू शेती असल्यामुळं मग एवढा म्हणजे असा काही माल नाही राहत इकडं. आणि त्या साईडला तो जंगल, त्याला तर आता काहीच पान नाही राहिली. नाही तर पावसाळ्यात नाही आपल्याला दाखवले किती असा म्हणजे दाट जंगल दिसतंय, पण आता पाहा फार पूर्ण मैदान झालंय. आणि मित्रांनो इकडं आपला बोताड राहता पहा इथं, ह्या जागेत आपला बोताड राहायचा, त्या डब्याचा बोताड नाही का मांडायचो आपण, त्या इथं राहायचा. आता ती जागा आपल्याला ओळखू सुद्धा येणार नाही या टायमाला, कारण पाणीच नाही तर काय. आता फक्त दगडांचा राज आहे मित्रांनो इथं. आणि ह्या बोताड इथं राहायचा आपल्याला त्या टायमाला मुरे मासा या जुन्यांना भरपूर राहायचं, पण पूर्ण असा कोरडा ठाक हा जुरा पडला आता, पण काहीच नाही मित्रांनो एकदम. आणि एक जोळी दाखवली होती पहा आपण, हिरवी नेट लावली होती इथं, मासं काढलं होतं आपण ह्या झाडाला बांधलेलं राहायची ती. आणि आता पूर्ण पाणी सगळं आता म्हणजे आटून गेलं, फक्त इकडे खाली तर काय म्हणजे जी दूर आहे ती ते एक दोन वावरांसाठी पाणी आहे. आणि पूर्ण पा काहीच नाही राहिलं पाणी. आता हा जुरा आपल्याला पावसाळा दाखवला ते वातावरण आता ओळखू सुद्धा येणार नाही, आता वेगळाच वाटणार आणि पावसाळा वेगळाच. तरी पावसाळ्यामध्ये आपली हे निसर्गरम्य वातावरण मी दाखवतच राहतो. येणार नाही लई मासं पकडलेली जाण्या. चला आता बराच टाइम झाला मित्रांनो, एक चार पाच मिनिटं लागतील आपल्याला धरणात जायला. आणि मित्रांनो आता आपण पूर्ण म्हणजे धरणाच्या कडाला निघत आलोय. म्हणजे इथून खाली आहे ना एक वावर सोडला, त्या वावर सोडला का लगेच धरण आहे. आणि धरण सुद्धा आता त्याची पातळी ना पूर्ण खाली गेली असेल. आता इकडं एक आपल्याला छोटासा डोस दिसलाय पाण्याचा, त्या पूर्ण बरेल राहता इकडं, पण मग आता या आटून गेलाय, पण आहे पाणी. इथं जनावर नाही पाणी प्यायचं मित्रांनो, दगडात पकी ना जनावर जातात तिकडं पाणी प्यायला. आणि हे पाणी तसं आता एकदम असा खराब होऊन गेलाय ना, त्याच्यामुळे इकडं कुठलीच जनावर नाही पाणी येते. आता इकडे एकदम मासा असतील, पण आता आपण हे मासं नाही पकडणार, आपण भीमा आजाराच्या जाळा टाकलाय ना त्याच चेक करणार आहेत आपण. इकडं सुद्धा आपण बोताड मारायचो. हे बा ह्या पूर्ण पाणी आता खराब होऊन गेलाय, ह्या पूर्ण इकडं असा याची पातळी पूर्ण भरेल राहते अशी. पावसाची म्हणजे अडचण चालता सुद्धा येत नाही मित्रांनो, एवढा जबरदस्त जोरा चालतोय. चला आता एक वावर सोडून आपल्याला धरणाका जायचे. कुंडल होते की दगडा म्हणून बरं का, दगडा म्हणजे जपून जायला आता मित्रांनो, पडायचं बे वाटत आहे. आणि मित्रांनो मागच्या टायमाला आपण प्रकाशना आणि म्या चाळणीना मासा धरलं होतं पा, ती आयडिया वापरली होती. म्हणजे मासं काय आपल्याला भेटलं नव्हतं, पण मग ती आयडिया वापरून मासं पकडायला आलतो ना, तर इथं आलो होतो आपण. आता ह्या त्या टायमाला ना पूर्ण वावर भरेल होता असा, ह्या पण आता याची पातळी कमी झाली. आणि इथं जागीच असा खोल खोल डोळे एक बराचसा खोल आहे, पण ते आता गावांना काढून गेला असेल. आणि मोखर मासं आहे ते बा, अख्खं मासाने का असं वर उडत होती. म्हणजे इथं पण मोखर मासे आहेत, ह्या पण पाणी आता खराबच होऊन गेलाय पाणी. आणि काय दिसेना ह्या आता अजून महिना नाही पूर्ण गोळा होऊन आणि पूर्ण आटून जाईल. आणि इकडं अशी ह्या पूर्ण पडीत वावर आहे ती, याच्याच खाली एकदम जवळ धरणे. त्या पा आता या पाण्यात सुद्धा पक्क मासे येते, पण याला काहीतरी आयडिया वापरून आपण एखाद्या दिवशी पुन्हा धरण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. चला आता चालू आहे त्या धरणात आपण निघत आपली वरच्या साईडनं वाटे इकडून नाही जा जाता येणार ना. आणि आता आपण एकदम धरणाच्या कडाला आलोय. त्या धरणाचं पाणी पार खाली गेलं आहे, इथपर्यंत राहत आहे पा. ह्या ह्या बांध आहे ना, इटवर राहत आहे. त्या मी बरेच वेळ दाखवले आपली, पण आता पा पूर्ण त्यांना पातळी सोडून खाली गेला निघून. आणि तिथंच कुठंतरी भीमा भीमा आला ना त्या माशाचा एक छोट्या माशाचा जाळा टाकेले. मग त्या पायास आलो आपण चेक करायला. असलं मासं तर राहून देऊ, म्हणजे काढून आणू, आणि नसलं मासं ना तर जाळा तसंच राहून देऊ. मग मग गुतील का गुतायचं जाऊ असं. याला रस्ता थोडा ख खराब आहे, जनावर येतात पाणी इकडे मित्रांनो. रानचं काही हिंस हिंस्र पशु गाई म्हशी अशी पाणी येतात, तसे वाटतं जरा अडचणीचीच आहे. तर चला आता जाळा तर मांडून ठेवला त्यांना. मग जाळा का चेक करायला आलो मित्रांनो. आता मासा असतील का नसतील ती गोष्ट वेगळी, पण मग ते जाळा कोणी काढून देत नाही, असा कोणा काढून देऊ नये, म्हणजे को नेलाय काय ते चेक करायला लागत आहे मित्रांनो. कारण मासा आज नाही भेटलं तर कधी भेटतील, पण मग जाळा गेला तर ती वस्तू भेटत नाही मित्रांनो. तर पहा एकदम असा याने हळू सुचरती यायला लागत आहे. पूर्ण मागच्या वेळेला आपण पाणी होता ना त्या पार हेड होता वर, आणि आता पार त्या तिकडे खाली गेलाय पाणी, पूर्ण पार खाली गेलाय, त्या टपऱ्या सोडून गेलाय खाली. तर आता भीमा नेमका जाळा कुठं टाकलाय ना, तो म्हणला होता कडाला ते, मग इकडं खाली पूर्ण टपरा सोडल्या पाण्याला. पा एकदम खोल आहे येतात, खोली जास्त याला, रुंदी कमी आणि खोली जास्त आहे. तर तिकडे दिसतंय ते जाळा ते पा, त्याला असं सफेद सफेद आपलं लाल लाल असं ते हे लावलं ते म्हणजे कापूस. मग तिथं जाळा समोर दिसतंय, आपण त्या जाळ्यापाशी जाऊ आता आणि मग चेक करू मासं गुतलंच नाही. वाट पडत नाही, इकून वाट आहे मला वाटतंय लय अडचण जास्त आहे, इकून जायला कुंडल.
हम्म.
तर चला आपल्याला इकून जायला लागणार आहे आता, इकून जाऊ आपण आता. चला पाहू किती मासं गुतलं ते. तिकडे जाळ आहे पा, आता मी जाळा आपली काढून दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण आलो ह्या जाळ्याजवळ, आणि इकडे ना पूर्ण असा उंच कडे पा, एकदम उंच कडे. आणि ही जी जागा आहे ही पूर्ण अशी खोल होती खाली, पहिली एकदम खोल होती, वावर होती लोकांची, म्हणजे शेती या धरणात बरीच लोकांची शेती जायली, बरीच खोल आहे खाली. आणि पूर्ण असा जंगल होता, दाट घनदाट जंगल होता. पण मग पाण्याला भरून या पूर्ण एवढा भरत आहे ना, मग पूर्ण झाडा बिडा सगळी मरून गेल्यात. आणि ह्या ज्या दगडी आहेत ह्या पहा मित्रांनो, त्या दगडी आहेत ना, वरचा जो कडा आहे हा कडा पहा, ह्या कड्याच्या सगळ्या वरून कडा तुटून आणि ह्या दगडी खाली आल्या ती. आणि इतक्या मोठमोठ्या दगडी आहेत मित्रांनो, तर भरपूर असं मोठे मोठे आहे पहा.
तर इथून त्या साईडनं जर गेला ना त्या साईडला कोंडी, मुंडवाडी आणि पहिले आमचे लोक आहेत ना, ज्या टायमाला रस्ता नव्हता ना त्या टायमाला मग इथून असा मध्ये उतारावा तिथूनच पायी जायची अशी. हिच्या खाली लय खोली, इथं खाली एकदम गंधाट जंगल होता, शेत्या होत्या लोकांच्या, बऱ्याच शेत्या बुडेल्या त्याच्यात नाही का. आणि इकडून आता हे कडं बिडं सगळं तुटत तुटत चालत सगळं आता पाण्यानं ही जागा आता खाली एकदम भरून चालली. ही माती आहे ना पूर्ण या साईडची गेले म्हणून. चला आता त्या जाळा काढायला जायला लागत आहे आपल्याला. आपा इथं जाळा बांधून ठेवला असा काडी उभी करून आणि बाकीचा ह्या पाण्यातून असा पसरून नेलाय पा. त्याला असं लाल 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 असा कापूस लावले, म्हणजे जेणेकरून जाळा असा वरतान का म्हणून. जाळा भरपूर मोठे, पण मग तो असाच हाताने टाकेले, म्हणजे या अंगात त्या अंगात टाकेले बा. आणि बाकीचा जाळा इकडे तो बा तिकडे बाकीचा ठेवलाय. मग एवढा जाळा काही इकडे पुरला नसल्यामुळं मग त्यांना बाकीचा जाळा तिकडे गुंडाळून ठेवलाय. हा बा हा जाळा. आणि मासं भरपूर मोठं आहेत मित्रांनो, पण मग आता काही मासं गुततच नाही गुत्ती आणि पाणी इथे लय खोले. चला आता हा जाळा मी हळूहळू काढायला सुरुवात करतो. पाहू आता आपल्याला उत्सुकता आहे मासं गुतलत का नाही, नसतील गुतलं ना आपण जाळा असंच टाकून जाऊन देऊ इथं, नाही तर मग ठेवू गुंडाळून त्याचा जाळा, म्हणजे मेहनत ना करेल बिचारा, जाऊ घरी घेऊन आपण नाही का. पाहू बरं आता आपण. तर मित्रांनो आता जाळा आपल्याला वर उचलायचं का नाही, मग मला त्या साईडला त्या दगडावर जायला लागेल. एकदम आलाद आपण त्या दगडावर जाऊ, नाही तर मग तसं काही नाही इथूनही उचलता येईल, पण पाहू इथंच उचलू आपण. आता पाहू आता मासं गुतलं का नाही, कसं मासं गुतलं ते किती गुतलं ते काय कसा जाळा वडाय ना आता सुरुवात केली. असं जोड आता पाण्यामध्ये उतराय ना मित्रांनो, लय गार लागत आहे, एकही उचल नाही. हे पा कुठं दाखव जाळा, इथं तर अजून एकही भेटला नाही बा आपल्याला. एक एक गुतलाय, एक गुतलाय, मस्त गोडा मासा गुतलाय पा, घोडा घोडा. तर मित्रांनो हा पा हा घोडा मासा म्हणतात त्याला, हा घोडा मासा आहे मित्रांनो. हा पा याला घोडा म्हणतात ती. तर हा मासा आहे ना मित्रांनो लय भारी राहतोय खायला, पण आता इतका जबरदस्त गुतलाय ना हा, त्याला काढणंच अशक्य आहे बा. हा काय एवढाच आहे का ना कुंडल, तर एवढाच गुतल दिसतो इथं. आणि एक छोटा पापलेट गुतले हा पा, छोटा पापलेट आहे, हा काढून टाकू, याचा काय उपयोग नाही. पण हा घोडा मासा गुतला एक पा इथं, त्याला आता आपण आलात काढू, याला दात बीत राहत लय एकदम असं दात राहतं मित्रांनो तिसकट. हे बा जाम गुतलाय रे हे बाय <laughs> एकदम आला काढलाय मित्रांनो हा. आणि आपण आता हा काढून आणि असा पिशी ठेवू कॅरी बॅग माहिती. हे बा मित्रांनो एकदम छान असा मासा गुतलाय बा, घोडा मासा म्हणतात, लांबट राहत आहे कोमटासारखा. तर याला देऊ इकडे ठेवून आपण असा ही पिशी देऊ ठेवून इकडे. हे पहा दोस्तांनो एक छोटासा पापलेट मासा गुतलाय आणि इकडे एक घोडा मासा आपण दाखवला. म्हणजे आता याला तुमच्या भागात काय म्हणतात मला माहीत नाही, पण आमच्या इकडे म्हणतात घोडा मासा. या प्लास्टिकच्या पिशी ठेवला पहा एवढा. हे दोनच गुतलं ती आणि दोन होतं एकदम बारीक बारीक ते सोडून आपण पाण्यामध्ये. आणि आता हाही काढून घेतोय आपण छोटासा एरी. आता त्या उगाच भीमा जाळा मांडला होता कालच, त्याला सवड नव्हती. मग तुम्हाला म्हणा जाऊन पै, कारण कसा गुतलं तर गुतलं नाही काय नाही, पण मग कोणी येत आहे ना मग असं म्हणजे हे जाळं बिळं काढून घेऊन जात आहे ना, किंवा कोणी कसं ओढत आहे मग तुटून जातं जाळं ना, त्याच्यामुळं मग आलो होतो. तर चला आता ते काय आता एवढं काय एक दोनच मासं भेटत काढून नाही काय होणार नाही, पण मग नेव बुजून खाऊ आता गुतलं ते आणीच तर. तर मित्रांनो आता ह्या इकडे ना ज्या मोठ्याला मासे आहेत ह्या धरणामध्ये ना, ज्या मोठ्याला मासे आहेत मित्रांनो. पण मग आपला जा हा जो जाळ आहे ना हा बारीक माशांचा जाळ आहे, हा मोठा नाही. आता याचा मारा बारीक आहे, मग याच्यामध्ये बारीकच मासा गुतल, याच्यात काय मोठा मासा गुतत नाही. आणि मोठा मासाचा जाळ आहे ना तो तिकडे खोलामध्ये टाकायला लागतोय. आता तो मोठ्या मासाचा जाळ टाकणं म्हणजे त्याला रिस्की काम आहे मित्रांनो. टुपो जायचा आपल्या काय आता होडीचं साधन नाही, टूप नाही आपल्याकडं, आणि आपल्याला काय एवढा खोल पाण्यात पोहता येणार नाही. टुपो काम लय रिस्की मित्रांनो, एवढा मोठ्या पाण्यात जायला लय बी वाटत आहे, त्या लय डेअरिंग डेअरिंग माणसाचं काम राहत आहे. म्हणून मग आपण एवढा म्हणजे असा खोल पाण्यात काय जात नाही. मग आपल्या ही तिवरी आहे, याला तिवरी म्हणतात मित्रांनो. मळे मासं या असं गुततात, तर त्याचं याच्यात नाही गुतलं हरकत नाही, दोनच मासे समाधान मानून घेऊ आपण आता. आणि हे जाळ आहे ना हेच काढेल गुतत आहे ना, मग हे आता काढून आणि त्या भीमाचं आपण देऊन टाकू. तो येईल गुरांका आता, पण मग हो मग आता ह्या जाळा थोडा वाळा जात ह्या दगड इकडं पा थोडा वाळून आणि वाळाय काय त्याला टाईम नाही लागत मित्रांनो. तर हा मासा काढून हा पक्का गुंतून गेलाय. त्या जाळ्यात मासा गुतला नाही त्याला काट राहत ते काटेले पक्का गुततच ते निघतीच नाही ती. हा काढून टाकू, याला लय काट राहत ती. कुठं पक्का मोठा मासा उडत उडत होतं, पक्का मोठा मासा उडत होता मित्रांनो, ते फक्त डोळ्यांना दिसतात आपल्याला, पण ते काय आपण धरू शकते नाही ती. गळा नाही लय मासं भेटत ती. हां पावसाच्या सीझन आम्ही येतो गळा ओमटा बिमटा भेटत नाही का. आता नाही, आता बरेच मी तरी कमेंट केले का खेकडी नाही दाखवते काहीच नाही, पण ते खेकडी आहे ना मित्रांनो आता भेटतीच नाही ती. खेकडीचा येतो आपली सापळा मांडायची एक मित्रांनो आहे तर म्हणून खेकडीचा आपण जाळा सापळा मांडू. पण मग हो आता चला आता एवढंच मासं घेऊन आणि दोनच मासं घेऊन जाणार आहेत आपण. हे मासा थोडा काढायचा काम झाला, याला जाम गुंतून गेला. या ह्या पहा, हे आहे ना ह्या जाळा असा लय मेहनत ना अशी काडी राहते पहा याला, ह्या काडीमध्ये होऊन असा गुंडाळायला लागत आहे. हे पहा, नाही तर मग तसाच घेतला ना ते जाम गुतत आहे. पुरा लांब जाळ आहे मित्रांनो. हे पहा, पार पायापासून तर डोक्या एवढे म्हणजे याला. तर मग दोस्तानो आता भीमा झाला यायला वेळ नव्हती इकडं, आणि मग त्यानं सांगितलं होतं म्हणलं जाळा मांडलाय काल, मग काही गुतलं तर नाही. दोनच मासा सापडलं, एक असा लांबट मी सांगितलं आपल्याला तो गोडा मासा आणि एक छोटा पापलेट भेटला. आणि हे जाळा त्याचा मग घेऊन आता त्याच्या घरी नेऊन देऊ मग, कारण मग कवर ठेवून नाही जमत नाही ना, त्याला घेऊन नव्हती. चला आता ह्या जाळा आहे काढलाय आणि जायचे आपल्याला त्याच्या घरी घेऊन या जाळा. आणि मित्रांनो कसं आहे मासं गुतायचं अजून टाईम मागे आहे, कारण पाणी खाली गेला का मग मासं गुतत, अजून बरं पाणी खोल आहे ना आणि मोठा जाळा नाही आपल्याकडं. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.